ऑक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरे या हजार जातींना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रभावात काम केलं आरक्षण देऊन पेक्षा मोठा उपकार बाबासाहेबांनी आमच्यावर केले

आपण आपल्या पायाला आराम द्यावा आणि खाली बसून द्यावं हे के आपण केलं आणि आमच्यावर होणारे अन्यायाविरोधात आम्ही आवाज उंचू शकतो संघर्ष करू शकतो हे दाखवून देण्यासाठी दोन्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले होते विनंती करतो आपण या ठिकाणी शांततेला बसून सहकार्य करा आपल्याला बाळासाहेबांना ऐकायचे એ તો એ ભાઈ અહીંયા ને ઓ બળ્યા ભાઈ આનો લોક મિત્ર સિંહ જ ને એ ઓ તો દર્દ बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील तमाम मोदीवर प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी आनंद उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अनुयायी आणि वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांनी कायम ओबीसीच्या हक्का अधिकारांच्या संदर्भात न्यायासाठी भांडण्याची भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात

माहिती म्हणजे निवेदन देणं चाललेलं आहे आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा आहेत महाराष्ट्रामध्ये सामाजिक सरोखा या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजे ती शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भातलं असणार समजा आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये परत चालते आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जातोय की काय याची असणारी चिंता ही भटक्या मोठा ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असा हात घातली पाहिजे चर्चा केली पाहिजे राजकीय पक्ष आहेत आणि ते राजकीय पक्षांचे नेते जे आहेत त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असेल त्या ठिकाणी माहतो पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका जी अगोदर जाहीर केलेली आहे ओबीसीचं असताना आरक्षणाचं काम हे वेगळंच असलं पाहिजे हे केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उभा त्यावेळेस झाला होता निकालेला मंडल कमिशन हे असताना ऐंशी साली आलं होत आज हजार आज आपण असाल दोन हजार चोवीस मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये

एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे म्हणजे जी शाश्वत झालेली आहे तिच्यामध्ये आपण असावे गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाचा कोसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा सलोका जो असतो बिघडला जातो आणि ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन त्यांना हा सरळ त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाले अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एका मर्यादेचे पण आता कामाने माझी विनंती आहे शासनातो त्याच्यामध्ये लक्ष घालावं शासन लक्ष घाल अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो पक्षाच्या हे वतीनं शासनाने पाहिजे